नमस्ते, आज आपण कुकरमध्ये चिकनची भाजी कशी बनवायची ती पाहूयात. तर चला सुरू करूया. इथे मी कुकर तापत ठेवलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. त्यानंतर एक वेलची टाकून घेतलेली आहे. दोन कांदे चिरून घेतले आणि त्याच्यामध्ये ॲड केलेत. कांदे चांगले परतून घ्यायचे. गॅसची आच मीडियम ठेवायची आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा चांगला शिजतो. गॅसची आच एकदम मंद ठेवायची आहे. इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकते. दोन टोमॅटो चिरून ॲड केले. ह्यात पुन्हा थोडंसं मीठ ॲड करते.
आता सर्व एकजीव झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी आता गरम मसाला, मसाला आणि हळद असं मिक्स करून घेते. हळद, मसाला आणि हा गरम मसाला. आता छान ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अर्धा किलो चिकनसाठी मी इकडे दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेले, दोन टोमॅटो घेतले, आलं लसणाची पेस्ट, तसंच हळद, मसाला, मीठ आणि गरम मसाला. अर्धा किलो चिकन आहे ते आता ॲड करायचं चिकन. आता हे चांगलं परतून घ्यायचंय. गॅस थोडा फास्ट करून घ्यायचा.
इथे बटाटा ॲड करून घेतलेला आहे. दोन बटाटे चिरून घेतलेत आणि ते मस्त असे छान परतून घ्यायचे. चिकनला त्याचं पाणी सुटते, त्यामुळे पाणी ॲड करताना थोडंसं बघून ॲड करायचं. हे बघा, चिकनला खूप छान असं मस्त पाणी सुटले. आता कुकरचं झाकण लावते थोडं ना.
इथे रस्सा वाढवण्यासाठी मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, एक कप जितकं पाणी आहे. इथे आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि दोन शिट्या मंद आचेवर घ्यायच्या आहेत. दोन शिट्या झालेल्या आहेत. आता इथे कुकरचं झाकण खोलून घेते आणि खूप छान अशी तर्रीवाली भाजी इथे झालेली आहे चिकनची.